हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील संत परंपरा या सदरेमध्ये मालिकेत आज मी आपणास एका महान संताची ओळख करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. आजचा पवित्र दिवस जो आहे तो आज त्यांच्या नावाचा आहे. मित्रांनो, आज त्यांना आपण आठवण केलीच पाहिजे त्यांची. आज असा हा दिवस आहे, अन्यथा आपला भक्तिमार्ग हा चालणे व्यर्थ ठरतो. मित्रांनो, भक्तिमार्गानेच ईश्वराला प्राप्त करता येते. हे या मृत्युलोकी मानव योनीत जन्म घेऊन सामान्य जनांना सांगणारे दत्त संप्रदायातील संत म्हणजे दुसरे तिसरे कोणी नाही मित्रांनो, श्री संत गजानन महाराज हे त्यांचं पवित्र असं नाव आहे. मित्रांनो, नावातच त्यांच्या श्री गजानन आहे. मित्रांनो, अचानक प्रकट झालेले असे हे संत आहेत. याही आधी श्री स्वामी समर्थ हे अचानक प्रकट झालेले आहे, पण यांचा प्रकट दिन अक्कलकोटीचा मानला जातो. ना पंजाबातला छेलीखेडी गावचा, ना कर्दळी वनातला. तेव्हा मित्रांनो, श्री गजानन महाराज यांनी 23 फेब्रुवारी 1878 मध्ये अचानक हे एका ठिकाणी प्रकट झाले. ते ठिकाण म्हणजे अर्थात माघ कृष्ण सप्तमीला शालिवान शके 1800 मध्ये आपल्या महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्यातील शेगावी अगदी नग्न अवस्थेत कुठे? तर देवीदास या भक्तांच्या येथे ऋतुमानाची शांती चालू होती आणि त्यासंबंधी त्यानिमित्त पंगत चालू होती. तर पंगतीतले जे काही पत्रवाळ्या होत्या ह्या बाहेर टाकून देण्यात येत होत्या, कचराकुंडीजवळ म्हटलं तरी चालेल. तर त्या पत्रावळीजवळ संत गजानन बाबा अचानक प्रकट झाले आणि पत्रावळीतील जे काही उष्टान्न होतं ते ते वेचून वेचून खात होते. मित्रांनो, कुठून आले, कसे आले, कोणाला काही माहिती नाही मित्रांनो. हे भगवंताचा लीला किंवा त्याची जे प्रेम असतं हे असंच असतं मित्रांनो. आणि अशा अवस्थेत त्यांनी जगाला पहिला संदेश दिला की अन्न हे परब्रह्म असतं म्हणून. आता विचार करा मित्रांनो, आतमध्ये पंगत चालू आहे, त्यात काही ब्राह्मणही आहेत, सर्व वर्णाचे लोक आहेत म्हटलं तरी चालेल. श्लोक बोलून पंक्तीला सुरुवातही झाली आणि आपल्याला जे आवडेल ते खाल्लं आणि बाकीचं तसंच पत्रावळीत टाकून दिलं. मग आता श्लोक बोलणारे आपण मोठे का अन्नाचा एकही कण वाया जाऊ न देणारे गजानन बाबा मोठे? म्हणूनच म्हणावं लागतं की अन्न हे परब्रह्म आहे. आमच्या लिंगायत धर्मामध्ये देखील प्रासादी दीक्षा असते, प्रासादिक लिंगाची. जो प्रसाद असतो, अन्न असतो, मग ते छोटा नैवेद्य असो किंवा महानैवेद्य असो, हे पूर्णपणे आपल्याला खावं लागतं. आवडो न आवडो, त्यात तिखट मीठ असो नसो, जसं असेल तसं दाखवला दाखवला नैवेद्य तो आपल्याला ग्रहण करायचा आहे. आणि एकही कण वाया न जाऊ देता, इतकंच काय पण ताट वाट्या धुवून देखील आम्हाला ते प्यावं लागतं. तर अशा धर्माचरणाला अन्न हे परब्रह्म म्हणणं एकदम तंतोतंत जुळतं मित्रांनो. हेच संत गजानन महाराजांनी आपल्याला दाखवून दिलं आहे मित्रांनो. आणि दुसरा संदेश यातून त्यांनी असा दिला आहे की नग्न अवस्थेत ते प्रकट झालेत.
आता आपण उच्चभ्रू लोक, आपण सर्वसामान्य भिकारी जरी म्हटल्या तरी त्याच्या अंगावर कपडे असतात, एखादाच असतो असा काही त्याला काय, मग ती अवस्था ती धन्यावस्था आणि ही जी अवस्था ही ब्रह्मावस्था. म्हणजे जीव शिव एकत्र ज्या वेळेला होतात, ऐक्य जीवाचं आणि शिवाचं ऐक्य होतं, त्यावेळेची ही अवस्था ब्रह्मज्ञान प्राप्तीची, ब्रह्म परब्रह्माची ही अवस्था. त्याला कशाचं भान नसतं, अंगावर काय आहे काय नाही काय नाही. क्रिया करणं तेही ॲटोमॅटिक त्याच्या हातून त्या होत असतात मित्रांनो. तर बाबा सांगतात की हे शरीर जे आहे हे शरीर झाकण्यापेक्षा शरीरात जे काय अवगुण आहेत ते झाका आणि समाजात वावरा. हे विश्वाशी माझे घर, त्यांचा तिसरा संदेश पहा मित्रांनो. हे विश्वाचीच माझे घर आहे. माझं घर असं कुठे झोपडी वगैरे घर वगैरे काही नाही. जसे भिकारी लोक आता दैन्यावस्था म्हणून ते झोपतात कुठे, पर परब्रह्मावस्थेत असलेला साधू संत हा कुठे जिथे जागा मिळेल, मंदिरात म्हणा कुठेही म्हणा बाहेर म्हणा कुठे, तिथे तो तेच आपलं घर, तेच आपले हे जनसमुदायच आपलं कुटुंब असं समजतात मित्रांनो. त्याप्रमाणे तर हे विश्वाची माझे घर हे त्यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलं मित्रांनो. गोरगरिबाप्रमाणेच काही उपवाशी, म्हणजे कधी उपवाशी तर कधी पोटाशी, म्हणजे त्यांनी अन्न घेतलं, कधी पंचपक्वान्न नाही घेतले असेल त्यांनी, पण जास्त करून त्यांनी गरिबाप्रमाणेच अन्न ग्रहण केल्याचे उदाहरणं त्यांच्या याच्या चरित्रामध्ये आहेत मित्रांनो. त्यांना जास्तीत जास्त गरिबाची पिठलं भाकरी हे जे आहे खाद्यपदार्थ हेच त्यांना जास्त प्रिय होतं मित्रांनो. मित्रांनो, बंकटलाल, आता त्यांचे काही शिष्य आपण पाहूया. बंकटलाल हे त्यांचे अव्वल नंबरचे शिष्य. तन मन धनाने सर्व काही गुरुभक्ती गुरुचरणी त्यांनी अर्पण केले मित्रांनो. त्यांच्या सेवेत जीवन घालवले आणि विना अगदी जीवाची पर्वा न करता मित्रांनो.
अशी ही अग्निवीणा त्यांनी महाराजांची जी चिलीम आहे अग्निवीणा पेटून दाखवली. हा चमत्कार त्या ठिकाणी दाखवला गेला. म्हणजे भक्ती मार्गात चमत्कार म्हणजे काही जादूटोणा नाही. तर हा एक उदाहरण त्यांच्यासमोर त्यांनी दाखवलं मित्रांनो. तेव्हा बंकटलालचा विश्वास अधिक दृढ झाला मित्रांनो. पितांबर नावाचा एक भक्त होता मित्रांनो. हा वाळलेल्या वृक्षाला गुरुभक्ताने त्यांनी पालवी आणून दाखवली. महाराजांचं गुरूंचं नाव घेत घेत त्यांना प्रार्थना करून आणि खरोखरच एका वाळलेल्या वृक्षाला पालवी फुटली मित्रांनो. तेव्हा गजानन महाराजाचं जे नाव आहे ते सर्वांना माहीत झालं मित्रांनो. गावोगावी त्यांचा प्रचार प्रसार झाला. अनेक भक्तगण त्यांना भेटायला येऊ लागले, त्यांचा आशीर्वाद घ्यायला येऊ लागले. दुःखी कष्टी असे जे जीव आहेत ते आत्मे सर्व या परमात्म्याला भेटायला येऊ लागले मित्रांनो. मित्रांनो, भास्कर पाटील नावाचा एक भक्त त्यांचा, जो शेतात एका तपाहूनही त्याची विहीर ही कोरडी होती. त्या कोरडी विहिराला त्याला लांबून पाणी आणावं लागायचं. तर असंच पाणी आणताना त्याला त्याच्याच मळ्यामध्ये ते महाराज भेटले. पाणी मागितलं, पाणी दिलं नाही. एवढ्या कोसावरून पाणी आणलं, तुला कुठं पाणून द्यायचं? तर ठीक आहे म्हणे, नको दिवस. आणि ते विहिरीमध्ये पाय सोडून बसले. मी ह्या विहिरीतलं पाणी पितो म्हणे. आणि पाणी कुठे आहे? तर पांडुरंगाला त्यांनी भगवान श्रीकृष्णाला विनंती केली आणि विहिरीतून झरे फुटले मित्रांनो. पाणी विहीर तुडुंब भरायला आली मित्रांनो. आणि महाराजांनी आपली तृष्णा तृप्त केली मित्रांनो पाणी पिऊन. तर अशा प्रकारे चमत्कार त्या ठिकाणी त्यांनी दाखवला. तेव्हा भास्कर पाटील हे चकित झाले, नम्र झाले भगवंतापुढे, महाराजापुढे, आणि ते त्यांच्या भक्तीला लागले. हा मळा जो आहे तो त्यांनी गुरूंना, गुरुचाचांनी अर्पण केला. त्यांच्या सेवेत जीवन घालवले. अगदी निष्काम अशी सेवा त्यांच्या हातून घडली मित्रांनो.
बाळाभाऊ म्हणून एक सरकारी नोकर होता मित्रांनो. तो नोकरी सोडून गुरुभक्ती करू लागला आणि त्याच परमभक्ताने गुरु इच्छेने त्यांची गादी त्यांच्या महाराजांच्या समाधीनंतर त्यांनी ती सांभाळली. त्यांची इच्छा होती महाराजांची, कारण हा भक्त जो होता त्याच्या मनात त्यांनी डोकावून पाहिलं होतं, त्याची पूर्ण त्यांनी जाणले होते की याची भक्ती खरोखरच ही एकदम म्हणजे स्वार्थ त्याच्यात अजिबात नाही, निस्वार्थी आहे. पण गुरुविना शिष्याचे जीवन व्यर्थ आहे हे महाराजांच्या समाधीनंतर 1-2 वर्षात त्यांना जाणवलं आणि त्यांनीही आपला देह त्याच ठिकाणी ठेवला. मित्रांनो, अशा प्रकारे या भक्तांच्या अनेक कथा आहेत मित्रांनो. अनेक भक्तांनी बाबांची सेवा केली मित्रांनो. असेच एक कृष्णाजी पाटील या भक्ताने आपल्या मळ्यामध्ये महाराजांना आणले, त्यांचा पदस्पर्श त्या मळ्याला झाला. आणि विशेष म्हणजे ब्रह्मगिरीचे एक गोसावी होते, त्यांचे गर्वहरण या ठिकाणी त्यांनी पलंग पेटून दर्शवून दिला मित्रांनो, त्यांचे गर्वहरण केले. त्यामुळे कृष्णाजी पाटील देखील या श्रद्धेने भावाने गुरुभक्तीमध्ये तल्लीन झाले मित्रांनो. मित्रांनो, गंगा भारती हा एक भक्तगण आहे, याचा रोग महाराजांनी बरा केला मित्रांनो. बाळकृष्ण रामदास, बाळकृष्ण जे भक्त होते त्यांना समर्थ रामदास स्वामीच्या रूपामध्ये बाबांनी दर्शन दिले मित्रांनो. तेही त्यापासून एकदम प्रेरित झाले मित्रांनो. असे अनेक शिष्य त्यांना लाभले मित्रांनो. पुंडलिकाचा रोग देखील त्यांनी बरा केला, जो महारोगाप्रमाणे होता मित्रांनो. आपल्या पादुका देऊन गुरुभक्तीचा स्वीकार त्यांनी केला मित्रांनो. अशा अनेक भक्तापासून देखील गजानन महाराज प्रभावित झाले मित्रांनो.
तर पादुका घेऊन मग त्यांनी ती आपली गुरुभक्ती सुरू ठेवली मित्रांनो. मित्रांनो, त्र्यंबकाचे पहिले त्र्यंबक जो त्यांचा शिष्य होता त्याने आणलेली जी काही पिठलं भाकरी होती ते खाऊन ते तृप्त झाले. समोर पंचपक्वान्नाचे ताटे असून देखील मित्रांनो, आणि त्याच्या अंगावर जे काही फोडून त्याला तो वैद्यकीय शाखेमध्ये तो शिक्षण घेत होता आणि त्याला आशीर्वाद दिला की तो डॉक्टर होशील म्हणून. आणि दुर्दैवाने त्याच्या अंगावर काही फोड निर्माण झाला तर तो फोड काही केल्या फुटेना म्हणून महाराजांनी त्याचा फोड देखील तो घालवला मित्रांनो. त्यामुळे या त्र्यंबकाचा विश्वास एकदम गाढ झाला मित्रांनो. पुत्र प्राप्ती करून दिली बापूंला. बापू नावाचे एक भक्त होते, बापू नाना, आणि विठ्ठल रूपात त्यांना दर्शन दिले बाबांनी. आता महाराजांनी स्वतः विठ्ठलाच्या रूपात दर्शन दिले आणि पुत्रप्राप्ती झाली म्हटल्यानंतर एवढे सुख मिळाल्यानंतर आणखी काय सुख आपल्याला घ्यायचे राहिले मित्रांनो. तर असे हे संत जे आहेत, साधू संत मंडळी, ही पराकोटीचे असतात मित्रांनो. यावर कधीही आपण शंका घेऊ नये मित्रांनो. पण बापूने तन मन धनाने गुरुभक्ती केली मित्रांनो. पर्जन्य वृष्टी थांबून भंडारा येथे संपन्न केला गेला मित्रांनो. हा एक चमत्कार त्यांच्याकडून घडला गेला मित्रांनो. राजपूत नावाच्या भक्ताचा हा भंडारा होता मित्रांनो, जो ढगाळ वातावरणामुळे पहिल्या दिवशी विस्कटित झाला, मात्र बाबांच्या कृपेने दुसऱ्या दिवशी तो संपन्न झाला. पर्जन्यवृष्टी त्याने थांबवली. असे हे संत गजानन बाबा परब्रह्म संन्यासी जीव शिवाचे ऐक्य साधलेले दिगंबर होते मित्रांनो. काही बाकी विदर्भातील अनेक गावोगावी त्यांनी भक्तांचे दुःख हरण केले मित्रांनो, भक्तांना मार्गदर्शन केले आणि भक्ती मार्गच हा सर्वश्रेष्ठ आहे हे त्यांनी गावोगावी जाऊन दाखवून दिले.
मित्रांनो, त्याशिवाय त्यांनी त्र्यंबकेश्वर, पंढरपूर, नाशिक, नवनाथांची कर्मभूमी इत्यादी ठिकाण, पंढरपूर इत्यादी ठिकाणी ते दरवर्षी नियमाने जात मित्रांनो. तेथे आपला बराच काळ ते घालवत मित्रांनो. भक्तांमध्ये श्रद्धा, भक्ती, भाव जागृत करणारे संत गजानन बाबांनी 8 सप्टेंबर 1910 रोजी ऋषीपंचमीच्या मुहूर्तावर सर्व परमभक्तांसमोर समाधी घेऊन आपले अवतार कार्य अवघ्या 32 वर्षातच संपवले मित्रांनो. तेव्हा अशा महान संताला, परब्रह्मा स्वरूपाला कोटी कोटी प्रणाम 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 मित्रांनो. गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.